नमस्कार महाराज, तुम्ही मागे माणसं बघू शकता, फवारणी चालू आहे. फवारणी कशाची चालू आहे माहिती आहे का? अंकलेश्वरच्या पावडरची. आता अंकलेश्वरच्या पावडरचे रिपोर्ट वगैरे खूप छान येतात, शेतकरी सांगतात. मला मागच्या व्हिडिओमध्येही खूप शिव्या दिल्या, खूप वाईट बोललं, म्हणजे सगळ्यांचा राग माझ्यावर निघाला. पण अंकलेश्वरचं जे आहे खरं सत्य जे आहे, मी मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं की ते काय करतात, जे DAC ज्या ग्रेड असतात त्या ग्रेडनुसार डीचा जो भाव असतो तो खूप कमी असतो. पण इथे आल्यावर मला एक वेगळाच धक्का बसला, तो तुम्हाला सांगतो मित्रांनो. मी आजपर्यंत हेच समजत होतो अंकलेश्वरचं की अंकलेश्वरवाले काय करतात की ज्या डी ग्रेड आहेत, भलेही त्या कंपन्या रजिस्टर आहेत, ते बिलं देतात आणि तो माल विकला जातो. पण इथे आल्यावर जी पावडर तुम्हाला मारली जाते, मी जर तुम्हाला दाखवली आणि मी बघितल्यानंतर त्याचा कंटेंट वाचल्यानंतर मी खूप खुश झालो. म्हटलं अरे वा, काही प्रॉब्लेम नाही म्हटलं, कारण की जे शेतकरी आहेत ते मित्रच आहेत माझे. आणि मी बघायला आलो. आता बघा, तुम्हाला पावडर दाखवतो मित्रांनो, बघण्याचा प्रयत्न करा. घटक धावतो मी, थोडंसं उलटा करून धावतो. हे बघा मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये जेव्हा मी असं पाहिलं, म्हटलं वा, डायफेन्थ्युरान 50% आणि बिफेन्थ्रिन 9.75%, खूप छान प्रोडक्ट आहे. आपल्याला म्हणायचं नाही आहे की हे अंकलेश्वरचं आहे म्हणून वाईट. मी खूप खुशी झालो, म्हटलं चला ठीक आहे, काही हरकत नाही, कारण की दोघं कवर होतील, सकिंग पेस्ट प्लस आणि आई पण. आणि म्हटलं मग आता बघू, जो माझा डी माल जो आहे किंवा डी कंपन्या ज्या आहेत, ज्या डी ग्रेडचे माल बनवतात, तर ही कंपनी कुठली आहे, तर हिचं बघायला गेलो. मी थोडंसं उलटं केलं, कारण की जनरली कसं असतं, लोगो घटक वगैरे पुढून असतात आणि मागून कंपनीचं नाव कुठले आहे, ॲड्रेस आहे, ते सगळं असतं. आता मी फक्त पलटतो याला, हे बघा, हे केल्यानंतर डायरेक्ट मला शॉक बसून गेला मित्रांनो. आता समजा, आता आमच्याकडे 4 ते 5 केसेस अशा झाल्यात की अक्षरशः कपाशा जळून गेल्यात. आता समजा असं होणार नाही इथे आणि व्हायलाच नाही पाहिजे, पण झालं काही इचलकरंजी यदा कदाचित जर काही झालं आणि कपाशी जळली तर कुठल्या कंपनीवर दुकानदार ब्लेम करेल आणि शेतकरी कुठल्या याच्यावर ब्लेम करेल? काहीच नाही. याला पोलो लिहून दिलेला आहे, बेफंत्रिन घटक लिहून दिला आहे, 400 ml पर पंप सांगितलं आहे, 40 ml पर पंप, आणि काहीच नाही, माय नाही बाप नाही. आता याचा वास घेतला तर याचा वास थोडा मोनोसेल टाईप कुठला असा येतोय.